अल्हम्दुलिल्लाह. आणि ही आपली होडी आज पण इंतजारची घडी आहे. बघूया चालू जाईल माकलाचा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, ते स्टे करा लास्ट. साखरतर गाव आपलो प्रो खाडीच्या बाजूलाच बसलेलो आहे आणि वरती डोंगर आहे, मंदा गाव आहे. बघा अशी सिनेरी आपली. आज वलावा पण गेली सगळी, वलावा मिनी यामा वगैरे सगळी गेलेली आहेत आपल्या गावाची. खाली एक दोन अशी असतील ती गेलीच नाही. ते काय साखरतर गाव खाडीच्या बाजूला आहे आपलं बसलेलो आणि वरती गेलो की डोंगर आहे. अल्हम्दुलिल्लाह झालेलं आपलं प्लास्टिकचं लोड पण झालेलं बघा, प्लास्टिकचं लोड पण झालेलो आहे. आज पण भंगार बघूया. वाजलेत नऊ, तर थोडा अर्ध्या घंट्यात आपली गाडी काढूया आणि वरती जाऊया गाडी घेऊ. कुणाचा भंगार असला ते भंगार पण आपण घेऊया. साखरतरमध्ये एक कोकणी भंगारवाला तुम्हाला दिसलो. आता एक नवीन आपलीकडे एक साखरतरमध्ये आहेत, मग मग जुन्या आहेत अल्हम्दुलिल्लाह. त्या महावराचं पण धंदो करला आहे, पण आज एक नवीन धंद्यामध्ये आहेत आपलीकडे साखरतरमध्ये अली मिया साखरकर.
मध्ये गेलो
त्यांच्याकडे आम्ही आलेलो आहो, त्या कुर्ल्याचा धंदो चालू करला आहे. चला त्यांच्याकडे काय काय व्हरायटीज आहेत ते तुम्हाला दाखवतात. चला वालेकुम अली मिया दादा.
चला या या, तुम्हाला मी खेकडे दाखवतो. तुम्हाला होम डिलिव्हरीसाठी मी तुम्हाला देतो. इकडे बघा, हे आहे, ही साईज आहे, किलोला तीन पीस आहे, एक किलोला आठ पीस आहे, एक किलोला आठ पीस आहे, एक किलोला दहा पीस आहे.
अच्छा, आणि दाखवा आता साईज, सगळ्यात मोठी साईज कैली आपलीकडे.
आता ही सगळ्यात मोठी ही साईज आहे, याला म्हणतात ग्रीन माल बोलतात.
ग्रीन माल.
हा, ह्या खरेदी म्हणजे ह्या ग्रीन माल आहे का.
हां, अच्छा, हे तुमच्या ग्रीन माल तुमच्या लँग्वेजमध्ये बोलतात ना, बाकी आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय एकदम साधी सोपी लँग्वेज बोला काय द्यायला बोलतात? मोठो मोठो कुर्लो आहे ना यो?
हा मोठा कुर्ला बोलतात. आठशे ग्रामच्या वरचा रेट असतो.
हां, अच्छा,
आठशे ग्रामच्या वरचा ग्रीन माल असतो.
अच्छा, आठशे ग्रामच्या वरती जो माल असेल त्याला काय बोलतात? ग्रीन माल.
ग्रीन माल.
ओके. आणि आठ
भाटण पण बोलतात, ग्रीन पण बोलतात.
अच्छा, हां,
कोकणीमध्ये भाटण बोलतात, इंग्लिशमध्ये ग्रीन बोलतात.
ओके. आणि काय दुसरा साईजेस वगैरे ह्याच्या नान?
ह्याच्या नान साईज आहे बघा, ही ही अर्ध किलोची साईज आहे, ही मादी आहे.
ही मादी आहे.
हा.
ओके, मादीमध्ये काय फरक आहे?
मादीमध्ये फरक काय म्हणजे इथे असा दाबायचा असतो, कडक का लरम बघायचा असतो. लरम असली ते सामनेवाल्याला बोलून लरम आहे, कडक असली ते बोलून कडक आहे.
हम्म. ओके, चालेल. आणि या आपल्या रत्नागिरीमध्ये खै पण तुम्ही डिलिव्हरी करू शकता हो? रत्नागिरी रत्नागिरी ऑल ओव्हर रत्नागिरीमध्ये.
डिलिव्हरी करू शकतो.
अच्छा, आणि ह्याचे काय चार्जेस वगैरे काय लागतील?
चार्जेस बिर्जेस माझं काय रेट असेल त्यांनी कस्टमरला सांगितलं, कोण आहे, बोल मला समजा कोणी ऑर्डर दिला, माझा रेट असा असा आहे, तुम्हाला परवडला त्यांनी डिलिव्हरी देऊ शकतो.
हं. आणि हॉ या कसा घरसाठी पण तुम्ही स्पेशली डिलिव्हरी करू शकता हो, या हॉटेलमध्ये पण?
हा, घरसाठी पण डिलिव्हरी देतो. हा, हॉटेलमध्ये पण,
हॉटेलचं पण कोणाचं क्वांटिटी, हॉटेलचं पण कुणाला हॉटेलमध्ये रिक्वायरमेंट असेल तर पण तुम्ही देतो.
हा, हॉटेलमध्ये पण कुणाला पण पाहिजे असेल ते मी देऊ शकतो. माझी एक बिझनेस असून मी चालू केलेलो आहो.
अच्छा. हं.
सामनेवाल्याला समजा मी रेट बोललो, त्या सामनेवाल्याजवळ मी कुर्लो घेऊन गेलो, त्यांनी असं नाही बोलायचं उद्या पैसे दे, कुर्ला घ्यायचं आणि पैसे द्यायचे.
हं. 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 Payment cash, payment cash, क्रेडिटवर नाही, Payment cash.
payment cash, कॅशला देणार.
आणि काय सायझेस आहे? लहान कुर्ले वगैरे दाखवा आपले.
बघा, एक किलोला दहा पीस असतात, एक किलोला दहा पीस आहे, एक किलोला नऊ ते दहा पीस,
एक किलोला एक किलोला नऊ ते दहा किलो. आणि ह्याचं किती, कसं रुपये किलो?
नऊ ते दहा पीस चारशे रुपये, चारशे रुपये.
किती? चारशे रुपये. आणि ह्याच्यात पण भरलेले असतात का?
हा, भरलेलेच देणार मी. तुम्ही मला ऑर्डर दिला एक किलो, दोन किलो, तीन किलो, मी काळजी नाही देणार, म्हणजे भरलेलेच देणार.
पुरे भरलेले. अच्छा, आणि डिलेवरी तुम्ही किती किलो सर तुम्ही घर पोच करू शकता?
दोन किलो ते दोन किलो सर देऊ शकतो.
दोन किलो सर. ओके. आणखी काय साईज आहे?
आणि ही किलोला आठ पीस आहे, सात ते आठ पीस.
पहिले हे सात ते आठ आहे.
एक किलोला सात ते आठ पीस आहे. बघा, हे किलोला सात ते आठ पीस आहे, हे पाचशे रुपये.
सात ते सात ते आठ पीस.
हा, सात ते आठ पीस पाचशे रुपये.
किती? पाचशे रुपये किलो. ओके. आणि दुसरी साईज?
दुसरी साईज आहे तीन ते चार पीस किलोला, तीन ते चार पीस किलोला हे सहाशे रुपये.
तीन ते चार, सहाशे रुपये.
हम्म.
ओके. आणखी काय साईज आहे?
हा, हे तीनच साईज असतात, हे तीन चार साईज आणि एकदम छोटा असते तर लोकलला जातो.
आणि ही साईज? ओके. बाकी बघा तुम्ही ते साखरतरवर, साखरतरचा पूल आहे, ब्रिज आहे. साखरतरला पुलावर पोचले हो ते तुम्ही कुणाला पण विचारला, पुलाच्या माणसाला या कुणाला पण विचारला, अलिमिया साखरकरचा नाव विचारला ते तुम्हा अल्हम्दुलिल्लाह कोण पण दुकानात आणून इथे सोडेल तुम्हा अलिमिया दादाचिकडे. ठीक आहे. तर तुम्ही ह्यांशी राबता पण करा आणि त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर पण पर्सनल मी ब्लॉगमध्ये देईन. त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही फोन करून त्यांच्याशी डिटेल वगैरे पण तुम्ही घेऊ शकता हो. आणि दाखवलं तुम्हाला ॲड्रेस, साखरतर पुलार आयले हो ते कुणाला पण विचारा अलिमिया साखरकरचा दुकान काय आहे, ते तुम्हाला कोण पण दाखवेल. ठीक आहे. आणि काय आहे आणखी ते ह्यांच्यावर वजन वगैरे टोटल आहे, डिजिटल काटो आहे. ठीक आहे. तर सामने तुमचं वजन होईल आणि तुम्हाला ते देतील. आणि कुणाला होम डिलिव्हरी पाहिजे असले तर इन्शाल्लाह अशी सोय करू आम्ही की होम डिलिव्हरी कुणाला चार पाच किलो पाहिजे ते इथे लाईव्ह डिजिटल आम्ही काटो करू, त्याच्या सामने वजन करू, व्हिडिओ कॉल, आणि त्यांना घरपोच करू. चला, चला राहिली त्यांचं एक कुर्ल्याचं दुकान आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला. ठीक आहे. जे रेट्स वगैरे सगळं अल्हम्दुलिल्लाह बेस आहेत आणि सायझेस वगैरे पण बेस आहे. तर तुम्हाला होम डिलिव्हरी पण मिळेल त्याच्यासाठी. ठीक आहे. तशी चालत आलो खालची.
ते आपला चिकन सेंटर आहे आपल्या अमीर चाचाचा. इथे तुम्हाला होलसेल रेट वगैरे सगळ्यामध्ये मिळेल. ठीक आहे. आणि त्याच्या पुढे गेले हो ते आपला या हॉटेल आहे. हा बघा, इथे तुम्हाला साखरतरमध्ये आले हो काय नाश्ता बिष्टा करूची तुम्हाला असं वाटला ते तुम्ही इथे खालती येऊन नाश्ता वगैरे करू शकता हो. ठीक आहे. सुप्याला सात वाजून चालू होते या हॉटेल, तर साडेबारा वाजता चालू असते. ठीक आहे. आणखी पुढे दाखवता. हे आपला भावकीचा चायनीज आहे, चायनीज सेंटर आहे, आमिर चायनीज सेंटर, भावकी आत आहे. ठीक आहे. आता पुढे याच्या पुढे दाखवता काय आणखी. साखरतरमध्ये अल्हम्दुलिल्लाह पुलाच्या खालती तुम्ही उतराले तर सगळं तुम्हाला बेसच मिळेल. चिकनचं दुकान दाखवला, हॉटेल आहे, हॉटेलच्या बाद मग चायनीज कॉर्नर आहे, चायनीज कॉर्नर तर सांचा बोलते. आणि या सगळ्यात जुन्ना आपले काशा काका आहेत, हार्बर आहे, हा सलून आहे. त्या सलून मोप जुन्ना आहे, आपले डॅडीच्या टाईमशी जे आहे या इथे आता आहेत ते काशा शेठ, काशा काका बोलतो आम्ही त्यांना. ठीक आहे. आहे काय सलून पण आपल्या साखरतरमध्ये मिळेल. आणखी दाखवता चला दुसरा. हा जा पहिला दाखवला तुम्हा चिकनचा, तर त्यांचा या गोदाम आहे, इथे चिकन वगैरे ठेवतात. ठीक आहे. कुणाचे शादीचे ऑर्डर वगैरे असले ते चिकन इथे स्टॉक होते. चला पुढे दाखवता आणखी. आणि हे आपला दाऊद चाचाचं दुकान आहे, जनरल स्टोअर. साखरतरमध्ये अल्हम्दुलिल्लाह सोय आपले सेम सिटीसारखी आहे, काय बाहेर जायची जरूरत नाही, सगळं आपल्या इथे मिळते. त्या दुकान आहे साखरतरचं, सगळ्यात मोठा साखरतरचा दुकान आहे दाऊद चाचाचा. ठीक आहे, जनरल स्टोअर. चला या साखरतरची सगळी दुकानं होती ते तुम्हाला दाखवची कोशिश केली. भंगार नाही गावात, कोणी करणार नाही, पण आज आम्ही हे L E D T V L E D खोलूया, आज खोलूची कामं करूया. त्याच्यात काय निघाते तर तुम्हाला दाखवूया. ही बघा एल ई डी आहे, ही ही खोलूची आहे, त्याच्यात काय मिळते आता तुम्हाला शेअर करूया. खोलूया.
वाटतोय. हाय चिंगुल, चिंगुलाचा आवाज आहे.
चिंगूल नाही आहे.
अल्ला अल्ला, बॅटरी चालत नाही. याचं वजन किती आहे? पाणी भरलंय का काय?
हम्म.
हा,
होय, पाणी भरला आहे,
एवढं वजन आहे त्याचं. मोबाईल इकूच आहे. हा,
चालू आहे शूटिंग.
खोलून काय करताय? असाच देऊचा ना.
तरी तर येता ना छत्रीचो दांडो आहे ना.
पुरं खोलू आणि त्याच्याबाद मग मिळूया. एल ई डी वगैरे सगळा खोलून जायला. चला दाखवतो तुम्हाला. तो बघा एल ई डी पुरा खोलून या एक सर्किट, बाकी हा ॲल्युमिनियम वगैरे वायर वगैरे सगळा मिळला आहे, इतका मिळला आहे एक एल ई डी खोलून. गावाची अजान होते जोरची अजान. माशाअल्लाह, गावाची अजान एक नंबर. क्लिअर. टी व्ही इथे एल ई डी होती ती खोलून तुम्हाला दाखवली काय काय मिळला आता. आता एक टी व्ही नमाज पडून आली की आपण एक मोठी टी व्ही आहे ती घेऊ, त्याच्यात काय मिळतं तर आपण दाखवूया तुम्हाला. आता जाऊया जोहरची नमाज पडून. अल्हम्दुलिल्लाह, जोहरची नमाज वगैरे पडून जायली आपली. आता ही मोठी टी व्ही आपल्याला खोलूची, त्याच्यात काय आहे, एक स्क्रीन असते, स्क्रीन ते आपल्याला काय कामाची नाही. बाकी बॉक्स आणि आजचा काय करीन का तुम्हाला दाखवता खोलल्यानंतर. चला टी व्ही खोलूया मोठी. खोलल्यानंतर येऊया, खोलल्यानंतर भेटूया. ही बघा टी व्ही ओपन करून जायली. स्पीकर, सर्किट, वॉक आहे आणि वायर आहे. पुरी टी व्ही खलास. गावचा आहे साखरतर टू रत्नागिरी. मागलाचा आज पण जायला नाही, तर दोन दिवस लागतील, दोन तीन दिवस इन्शाअल्लाह. त्याच्यावर मग तुम्हाला दर्याचे व्लॉग पण दिसतील. आणि आजचा व्लॉग कसं लागलो तो पण कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच गावाचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या पोचतील. चला मग तब्येतीचं ध्यान ठेवा आणि मिळूया आणखी एक बेगून असं आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. तो सर अस्सलाम वालेकुम.